आज मी बनवत आहे होळी स्पेशल पुरणपोळी, एकदम मस्त माझ्या स्टाईलमध्ये आणि एकदम छान असे खुसखुशीत बनवून तयार होणार आहेत. हातात घेता बरोबर फुटतात अशा. आणि तुम्ही पाहू शकतात आतमध्ये सारण एकदम छान असं स्प्रेड झालेलं आहे. ॲक्च्युली माझ्या अहोंना ना खाण्यात फार नखरे आहेत, तुम्हाला तुम्ही अगोदर पण सांगितलं होतं. त्यांना पुरणपोळी कशी म्हणजे हातात घेतल्याबरोबर फुटल्या पाहिजेत. त्यांना एकदा मी बनवलेली होती तर ते बोलत होते की हातात घेतल्याबरोबर फुटल्या पाहिजेत. मग मी थोडंसं दिमाग लावून लावून अशी ट्रिक माझी ट्रिक तयार केली. तर तुम्ही ही ट्रिकसुद्धा वापरू शकतात. तुम्ही आता बघा मी कशी प्रकारे बनवते. अगोदरसुद्धा मी रेसिपी सेंड केलेली होती. तर आता मी काय केलेलं आहे, घेतलेली आहे चणा डाळ आणि ही चारशे ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे मी. ठीक आहे, हे बघा चारशे ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे. आता काय करायचं, धुवून घ्यायची आहे, म्हणजे ही कच्चीच घेतलेली आहे मी, अजिबात भिजत घातलेली नाही आहे. आणि ही रेसिपी ना मी कुठून शिकली होती माहिती आहे का, माझ्या सावत्र आईकडून. कारण की मला माहीत नव्हतं कसं बनवायचं ते, तर माझ्या सावत्र आईने दाखवली होती मला, पण ती थोडीशी जरा अलग प्रकारे होती. मी तुम्हाला आता पुढे सांगेलच ती कशी प्रकारे बनवत होती ती. तर मी थोडासा दिमाग लावला आणि मी माझ्या प्रकारे तयार केली ही पुरणपोळी. ठीक आहे, तर आता मी काय केलेलं आहे, चारशे ग्रॅम चणा डाळ आहे ना, तर इथे मी दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे, बरोबर दीड ग्लास, आणि थोडंसं चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर एक चमचा तुम्ही तेलसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता, पण मी तेल ॲड केलेलं नाही आहे. ठीक आहे, आणि बरोबर मी इथे आता दहा शिट्ट्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्या कुकरला फटाफट शिट्ट्या होत असतील ना तर मग तुम्ही बारा तेरा घेऊ शकतात, पण माझ्या कुकरला एकदम व्यवस्थित शिट्ट्या होतात, तर तसं दहा शिट्ट्याने होऊन जाईल. ठीक आहे, तर बरोबर दहा शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि काय करायचं, जर वाटलं तुम्हाला थोडीशी कडक डाळ आहे, थोडीशी कडक असली ना का काय करायचं, चहाचा कप असतो ना अर्धा कप इतका पाणी घ्यायचा आणि पुन्हा दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे एकदम व्यवस्थित होऊन जाते. आणि जर तुम्हाला वाटलं की डाळ शिजली आणि थोडंसं पाणी आहे तर मग ती कटाची आमटी अँड ऑल काय बनवतात ते तुम्ही बनवू शकतात. ठीक आहे, तर मी आता जेवण करता करता शिजवून ठेवली होती डाळ, आता थंड करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता जेवण वगैरे झालेलं आहे, तर मी दुपारच्या टायमात बनवायला घेतली होती. थंड झालेली आहे डाळ आणि तुम्हाला माहिती आहे का एक थेंबसुद्धा पाणी राहिलेलं नाही आहे. बरोबर दहा शिट्ट्यामध्ये छान अशी डाळ शिजून झालेली आहे, एकदम सुटसुटीत आणि एकदम मस्त शिजलेली आहे. कारण की मी हमेशा बनवते ना, म्हणून मला आता सगळं मेजरमेंट माहिती पडून गेलेलं आहे. ठीक आहे, आता हे बघा एकदम सुटसुटीत असं म्हणजे एकदम चिकट नाही, सुटसुटीतच सारण बनायला हवं. जर पुरणपोळी हातात घेतल्याबरोबर फुटल्या पाहिजेत ना, तर हे बघा असं छान असं सुटसुटीत व्हायला पाहिजेत. चिकट झालं ना तर मग ते तुम्हाला लाटता नाही येणार. ठीक आहे, आणि हे तुम्ही छोटे छोटे ट्रिक कसे फॉलो केला ना तर तुमची पुरणपोळीसुद्धा प फर्स्ट टाईम तुम्ही बनवणार तरीसुद्धा मस्त छान असे एकदम परफेक्ट होणार, कारण की मी हमेशा बनवते म्हणून मला सगळं माहिती आहे. आता सांगू का, आता हे बघा एकदम छान असं सुटसुटीत झालेलं आहे ना. एखादं असं पाहायचं, असं एखाद अशी अख्खी राहिलेली असेल डाळ ना तर मग काढून घ्यायची, ठीक आहे. आता हे बघा एकदम मस्त स्मूथ झालेलं आहे. आता सगळं असंच आपण वाटून घ्यायचं आहे, ठीक आहे. आता माझी आई म्हणजे सावत्र आई कशी करायची माहिती आहे का, डाळ भिजत घालाय सॉरी डाळ शिजत ठेवायची, कच्चीच डाळ, त्यामध्ये मग थोडीशी शिजली का मग गुळाचं म्हणजे गुळ ॲड करायची, मग ते गुळाचं पाणी व्हायचं, मग ते डाळीचं पाणी गुळाचं पाणी जास्त पाणी ॲड व्हायचं आणि मग डाळ शिजली का मग ते गुळाचं पाणी वगैरे ते काढून घ्यायची आणि नंतर मग ते त्याला फोडणी लावून पित राहायची. मग ते गुळाचं पाणी निघून गेलं तर मग ते जास्त पुरणपोळी गोड नाही होणार ना. तर मी थोडंसं ट्रिक वापरली माझीच की मी आता अशी ट्रिक फॉलो कर म्हणजे अशी ट्रिक बनवेल ना की काहीच वेस्ट जाणार नाही, जास्त पाणी वेस्ट जाणार नाही, म्हणून मी आता ही ट्रिक ट्राय केली. तर आता बरोबर माझे दहा शिट्ट्यामध्ये मस्त डाळ होते, शिजून होते, काहीच नाही वेस्ट जात, म्हणजे पाणी वगैरे काही वेस्ट जात नाही, कडाची आमटी अँड ऑल काही बनवायला लागत नाही, ठीक आहे. तर तुम्ही सुद्धा अशी ट्रिक एकदा फॉलो करून बघा, ठीक आहे. तर आता मी इथे वेलची घेतलेली आहे आणि मी जायफळ ॲड केलेलं नाही आहे, माझ्या स्वीट हार्टला जायफळ आवडत नाही म्हणून मी ॲड केलेलं नाही आहे, फक्त वेलचीच घेतलेली आहे आणि घेतलेला आहे गूळ. आता इथे मी चारशे ग्रॅम डाळ घेतली होती ना, तर आता मी काय केलं हे बघा, हे पाव किलो गूळ आहे म्हणजे अडीचशे ग्रॅम आणि अजून थोडंसं घेणार आहे मी, हे बघा इतकं म्हणजे पन्नास ग्रॅम अजून घेणार आहे. तर चारशे ग्रॅम डाळला मी गूळ घेणार आहे तीनशे ग्रॅम, एकदम बरोबर मेजरमेंटमध्ये. ॲक्च्युली मी मेजरमेंट तुम्हाला सांगत आहे, नाहीतर मी असेच स्वतःच्या मर्जीनेच करते तरी एकदम परफेक्टच होते, कारण की आपलं कसं हात बसून जातो ना हमेशा बनवून. तर हे बघा चारशे ग्रॅम डाळला मी तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, ठीक आहे. म्हणजे थोडंसं कमी गूळ घ्यायचं, नाहीतर मग चिकट होऊन जाईल ना. आणि मी आता जायफळ घेतलेलं नाही आहे म्हणून मी वेलच्या घेतलेल्या आहेत, जरा जास्तच घेतल्या तरीसुद्धा माझे स्वीट हार्ट सांगतात जास्त वेलची कशाला ॲड केली, यांचे असे नखरे असतात ना. ॲक्च्युली मराठी माणसांचे खायला खरंच खूप नखरे असतात, किती चांगलं बनवा तुम्ही काहीतरी ते काढणारच, ठीक आहे. तर आता मी जायफळ सॉरी वेलची वाटून घेतलेली आहे. आता एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे. आता आपण पुरण बनवून घेऊया. तर आता काय केलेलं आहे मी साजूक तूप घेतलेलं आहे. हे बघा खास पुरणपोळीसाठीच आणलं होतं मी साजूक तूप. ॲक्च्युली मुलांना आवडत नाही पण मी मुद्दाहूनच आणलं होतं, कारण की साजूक तूपने आपण पुरणपोळी बनवणार ना तर रोडपर्यंत वास जातो, <laughs> ठीक आहे. तर थोडंसं मी एक दीड चमचा इतकं साजूक तूप घेतलेलं होतं आणि त्यामध्ये गूळ ॲड करायचं आहे, गुळाचं पाणी ॲड कर सॉरी पाणी बनवून घ्यायचं आहे, ठीक आहे. हे बघा पाक नाही बनवायचा, पाणी बनवून घ्यायचं. त्यामध्ये पाणी मी ॲड केलेलं नाही आहे बरं का, फक्त गूळ विरघळून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये ही आपली डाळ आहे ना ती ॲड करायची आहे, वाटलेली डाळ, आणि वरून वेलची ॲड करायची आहे आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा एकदम छान असं मस्त वाटण होईल, म्हणजे जसं आपण हाताने गोळा बनवल्यावर लाडू होईल ना असं प्रकारे पुरण बनवून तयार होईल, ठीक आहे. बिलकुल चिकट होणार नाही. तर हे बघा मी छोटा चमचा घेतला होता, ॲक्च्युली मोठा चमचा घ्यायला पाहिजे होता, पण हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे. हे बघा छान मस्त झालेलं आहे. आता काय करायचं, थोडंसं थंड करून द्यायचं, ठीक आहे.
आता टेस्ट करून बघूया. आणि टेस्ट इतका यम्मी होता ना, जसं एक सेकंदसाठी असं वाटलं स्वर्गात जाऊन आली, इतकं छान टेस्ट झालं होतं, मस्त असं वाटत होतं असंच खाऊन टाकू. <laughs> ठीक आहे, तर आता आपण काय करायचं, पीठ मळायला घेऊया. तर आता इथे मी घेतलेला आहे फक्त मैदा. तुम्ही गव्हाचं पीठ आणि मैदा ॲड केलं तरी चालेल, नुसतं गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, पण मी घेतलेला आहे नुसता मैदा. कधी कधी तर खायला काय नाही होत, म्हणजे काय पुरणपोळी ना मैद्यानेच खूप छान होते, मस्त भुसभुशीत होते. ठीक आहे, तर तुमची इच्छा, जर तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं असेल तर गव्हाचं पीठ घेऊ शकतात. आता काय करायचं, थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे त्यामध्ये. आणि आता खुसखुशीत होण्यासाठी मी ॲड केलेलं आहे कडकडीत तेल, एक छोटी वाटी इतकं कडकडीत तेल ॲड केलेलं आहे. आणि आता चमच्याने मिक्स करायचं बरं का, नाहीतर हाताला सांगेन अय्यो सांगितलं नाही. <laughs> ते तर सर्वांना माहितीच असते, पण जे फर्स्ट टाईम बनवणार असतील बिचारे त्यांना काय माहिती. तर आता काय करायचं, चमच्याने मिक्स करायचं, थोडीशी हळद घ्यायची, छोटी म्हणजे चिमूटभर इतकं, छोटी छोटा चमचा इतका, अर्धा चमचा, आणि मिक्स करून घ्यायचं छान असं. आता ते तेल आहे ना ते हाताने छान असं पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं पिठाला. आणि आता थोडासा थोडा थोडा पाणी ॲड करायचं आणि मळून घ्यायचं. आता इथे सुद्धा थोडीशी मेहनत लागेल, कारण की भुसभुशीत होण्यासाठी जरासा आपल्याला मैदा म्हणजे जास्तच वेळ मळून घ्यायला लागेल. जसं आपण पिझ्झा वगैरे बनवतात, पिझ्झाचा डो बनवतात ना, नाहीतर डोनट, नाहीतर लादीपाव वगैरे बनवतात ना, तेव्हा कसे आपण मळून मळून घेतात ना मैदा, त्याच प्रकारे इथे मळून घ्यायचं आहे. म्हणजे पाच ते सात मिनिटापर्यंत मळून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि हे बघा असं तुम्ही बघा ही कशी मी करते, ही ट्रिक फॉलो करा. हाताने पाच ते सात मिनिटापर्यंत असं छान असं मळून मळून घ्यायचं आहे. आणि हो, मी झाकून ठेवणार नाही आहे, कारण की मी इतकं मळून घेते ना की एकदम सुपर सॉफ्ट बनतो. आणि मग लगेच मी मळा सॉरी लाटायला घेते. छान असा सॉफ्ट होऊन जातो ना इतकं मळून मळून. वरून थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि लगेच लाटायला घ्यायचं आहे. छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आणि लगेच पुरणपोळी लाटायला घ्यायची. ठीक आहे, आता हे बघा छान असं मस्त सॉफ्ट झालेलं आहे हे बघा. आता बस बरोबर मी दहा मिनिटापर्यंत मळून घेतलेला आहे. आता काय करायचं, लाटायला घेऊया. तर आता एकदम छान असं सॉफ्ट झालेलं आहे आणि छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे तसे मोठे छोटे, एकदम जास्त मी मोठे बनवत नाही आहे, कारण की मग कसं तोंडामध्ये मैदा मैदा असेल म्हणून मी छोटे छोटेच गोळे बनवत आहे. आणि आता हे बघा एक असं छोटीशी गोळी घ्यायची आहे. आणि आता काय करायचं, तुम्हाला हवं तितकं पुरण भरू शकता. ठीक आहे, म्हणजे मी हमेशा बनवते ना म्हणून मी जरा जास्तच घेत आहे. तुम्ही जर फर्स्ट टाईम करणार असतील ना तर तुम्ही थोडंसं कमी घेतलं तरी चालेल पुरण. ठीक आहे, मी थोडं जरा जास्तच घेत आहे, म्हणजे जास्त पुरण असल्यावर काय होते, पुरणपोळी खायला खूप छान मस्त लागते. ठीक आहे, तर आता अशी पो पोळी लाटून घ्यायची आहे, छोटीशी पोळी, आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता पॅक करून घ्यायचे, जसं मोदक पॅक करतात ना आपण तस त्याच प्रकारे पॅक करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं हाताने असं प्रेस करायचं, म्हणजे ते सारण असते ना ते पूर्ण लागून जाते पोळीला. आणि आता मी कशी लाटते ते बघा, मी बिलकुल कट केलेला नाही आहे, तुम्ही पहा, पण मी जरा थोडं फास्टमध्ये दाखवत आहे, नाहीतर मग कसं तीन मिनिटाचा व्हिडिओ होता पोळी लाटायचा. पण तुम्ही पाहू शकतात बिलकुल कट केलेलं नाही आहे. आणि मी इतकी मोठी बनवते ना, म्हणजे आमचे जे चपातीचं भांडं आहे ना त्यामध्ये सुद्धा नाही राहत, इतकी मोठी पोळी लाटते. पण ही थोडीशी अजून लहान झाली, नाहीतर मी खूप मोठी पोळी लाटते, कारण की सवय आहे ना म्हणून. आणि तुम्ही पाहू शकतात बिलकुल फाटलेली नाही आहे, बिलकुल साईडने निघत नाही आहे, कारण की पुरण एकदम छान एकदम व्यवस्थित झालेलं आहे ना, म्हणून हे बघा अजिबात पोळी फाटलेली नाही आहे आणि सारण एकदम पूर्ण स्प्रेड झालेलं आहे. आता काय करायचं, थोडंसं मी साजूक तूप घेतलेलं आहे, थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे. तवा जास्त गरम करून नाही द्यायचा, नाहीतर टाकताबरोबर लगेच करपून जाईल, ठीक आहे. आणि दहा सेकंद झालं ना का मग लगेच पोळी पलटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला तेल, तूप, काही बटर वगैरे काही लावायचं असेल तर लावू शकतात. मी साजूक तूप लावलेलं आहे. साजूक तूपने छान मस्त रोडपर्यंत वास जातो, <laughs> कारण की मी बनवता बनवताच माझे स्वीटहार्ट आलेले म्हणजे रोडपर्यंत वास गेलेला आहे पुरणपोळीचा, कारण की साजूक तूपने टेस्ट टेस्टसुद्धा बदलून जातो, खूप छान टेस्ट येतो. आणि हे बघा छान अशी पोळी तयार झालेली आहे. तर सर्व अशाच पुरणपोळी आपण भाजून घेऊया. असे दहा दहा सेकंदाने लगेच अशी पलटी मारून घ्यायची आहे. आणि भरपूर असं तेल, तूप, बटर, साजूक तूप काहीसुद्धा भरपूर लावायचं, का छान अशी मस्त खायला एकदम छान लागते पुरणपोळी, ठीक आहे. तर हे बघा छान असे सर्व पुरणपोळी फुलून आलेल्या होत्या, म्हणजे छान अशा फुललेल्या होत्या, टूम फुललेल्या होत्या. आणि हे बघा तुम्ही पाहू शकतात सर्व पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत आपल्या. तर तुम्ही ही ट्रिकसुद्धा तुम्ही फॉलो करू शकतात, काही जास्त हे नाही, फक्त कसं डाळच एकदम व्यवस्थित शिजली ना का मग पुरणसुद्धा छान होते आणि पुरणपोळीसुद्धा छान होते. तर मी सर्व पुरणपोळी अशाच बनवून घेतल्या होत्या. तुम्ही ही ट्रिकसुद्धा फॉलो करू शकतात, नाहीतर तुम्हाला ती दुसरी ट्रिक आवडत असेल ना, ती कटाची आम आमटी वगैरे अँड ऑल, तसं बनवायचं असेल तर तसंसुद्धा बनवू शकता, तुमची मर्जी. बाकी तुम्ही खुश राहा. <laughs> आणि हो, तुम्ही तुम्हाला सर्वांना होळीच्या शुभेच्छा मी अगोदरच देत आहे. तुमचे छान असे मस्त मस्त माखलेले फोटोसुद्धा तुम्ही <laughs> सेंड करा, पुरणपोळी बनवा, खा, आणि अजून काय काय बनवतात ते सुद्धा बनवून खा. आणि तुम्ही पाहू शकता छान अशी खुसखुशीत झालेली आहे. आणि असे ह्या फुटलेल्या माझ्या स्वीट हार्टला देणार आहे. ते म्हणत होते माझ्या हातात घेतल्याबरोबर फुटल्या पाहिजेत, तर घे आता खा फुटलेलीच. <laughs> ओके. आणि आता अजून काय सांगू, काय नाही. हे बघा मस्त भुसभुशीत तयार झालेले आहेत आणि खूप छान एकदम यम्मी टेस्ट. तुम्ही ट्राय करा. ओके, खुश राहा, बाय बाय. अजून काय बोलू, हो थक गई. Sweet heart, bye bye.